भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय कृषी प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलंय. या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाला शरद पवार, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. राज्य मागासवर्ग आयोगाची आज पुण्यामध्ये बैठक होणार आहे. आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सुनील बाळकृष्ण शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडेल. मराठा आरक्षण सर्वेक्षणाचे निकष बदलले जाण्याच्या मुद्द्यावर या बैठकीमध्ये चर्चा होईल असा अंदाज आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सरकार ॲक्टिव्ह मोडवर आलंय. मुख्यमंत्री येत्या दोन दिवसात मराठा आरक्षणासंदर्भात तातडीची बैठक बोलावणार आहेत. आरक्षणासाठी आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा बैठकीमध्ये घेतला जाईल. वीस जानेवारीला दहा लाख वाहनं मुंबईमध्ये येतील असा दावा मनोज जरांगे पाटील करतायत. त्यामुळे मुंबईतील वाहतुकीची समस्या आणखी बिकट होण्याचा अंदाज आहे. जरांगे पाटील यांच्यावर मुंबईला येण्याची वेळच येणार नाही असं भाष्य मंत्री गिरीश महाजन यांनी नांदेडमध्ये बोलताना केलंय. वीस तारखेपूर्वी मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. जरांगे पाटील यांनी वीस जानेवारीला मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. हा इशारा म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी केलाय. मनोज जरांगेंचा अजून अण्णा हजारे झालेला नाही असं वक्तव्य ज्येष्ठ विचारवंत कुमार सप्तर्षी यांनी केलंय. मराठ्यांमधील मनोज जरांगे हे अवघड नेतृत्व आहे असंही ते म्हणाले. महाविकास आघाडीच्या वतीनं काढण्यात येणाऱ्या शेतकरी आक्रोश मोर्चाला आजपासून जुन्नरमधून सुरुवात होतीये. शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत हा मोर्चा होणार आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वात शिवनेरी ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालय शेतकरी संघर्ष यात्रा निघणार आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढला जातोय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी ओबीसी समाज आक्रमक झालाय. या मागणीसाठी वीस जानेवारीपासून राज्यभरात आंदोलन करू अशी भूमिका ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी घेतली आहे. सुनील केदार यांच्या जामीन अर्जावर आज निर्णय होणार असल्याचे संकेत मिळतात. जामीन आणि शिक्षेला स्थगिती यावर मंगळवारी दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी शिंदे उपस्थित असतील. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्यामागे प्रचंड हालचाली सुरू आहेत. सत्ताधारी महायुतीतील शिंदे आणि अजित पवार गटामध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झालंय असं समजतंय.
लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी जितक्या जागा शिंदे गटाला मिळतील तेवढ्याच अजित पवार गटाला मिळायला हव्यात, अशी मागणी मंत्री chhagan bhujbal यांनी केली आहे. काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. धंगेकर वर्षभरापूर्वी कसबा विधानसभेतून आमदार झाले. पक्षानं आदेश दिल्यास लोकसभा लढवू असं त्यांनी म्हटलंय. भाजपकडून आगामी निवडणुकांमध्ये कसब्यात पुन्हा हेमंत रासनेंना संधी मिळण्याची शक्यता आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसे संकेत दिलेत. पराभवाची चिंता न करता रासने ताकदीनं काम करतायत असं ते म्हणाले. हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांचे इंदापूरमध्ये भावी खासदार म्हणून बॅनर्स झळकलेत. अंकिता पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना त्यांचा भावी खासदार असा उल्लेख बॅनरवर करण्यात आलाय. विधान परिषदेतील आमदारांच्या अपात्रता याचिकांवरील नोटिसीला उत्तर देण्यासाठी अजित पवार गटानं आणखी एक महिन्याचा वेळ मागितलाय. हिवाळी अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादीच्या आमदारांना आठ दिवसात उत्तर सादर करण्याची नोटीस बजावली होती. अजितदादा गटामध्ये नवाब मलिकांसाठी अजून ग्रीन सिग्नल मिळाला नसल्याची माहिती सूत्र देत आहेत. नुकतेच उपमुख्यमंत्री अजित पवार, नवाब मलिक आणि सुनील तटकरे यांच्यात बैठक पार पडली आहे. राम मंदिराच्या मुद्द्यावर राजकारण तापलेलं असताना आशिष शेलार यांनी संजय राऊतांना डिवचलंय. राम मंदिर आंदोलनाशी राऊतांचा काय संबंध असा सवाल आशिष शेलार यांनी उपस्थित केलाय. जपानच्या कोयासन विद्यापीठातर्फे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डॉक्टरेट पदवी देऊन गौरवण्यात आलंय. पायाभूत सुविधा, औद्योगिक विकास, जलसंधारण, सामाजिक समानतेसाठी केलेल्या कार्याबद्दल फडणवीसांना ही पदवी देण्यात आली आहे. अंधेरी आणि वसईच्या हवा गुणवत्ता निर्देशांकांमध्ये मंगळवारी मोठी घट झाल्याचं पाहायला मिळालं. अंधेरीतील Chatrapati Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरामध्ये पंच्याण्णव तर वसई पश्चिम इथला चौऱ्याऐंशी इतका एक्यूआय नोंदवला गेलाय. नव्या वर्षाचं स्वागत हलक्या पावसानं होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे थंडी आणि पाऊस असं चित्र जानेवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकतं. मुंबईमध्ये मंगळवारी कोरोनाचे एकोणीस रुग्ण आढळले. सध्या दोन रुग्ण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेत आणि संपूर्ण राज्यभरात सदतीस रुग्णांची नोंद झाली आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांच्या पाठोपाठ आता हिंगोली जिल्ह्यामध्ये कोरोनानं डोकं वर काढले. जिल्ह्यात तीन कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत. दोन रुग्णांवर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जे जे रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेतली आहे. मात्र त्यांनी कोणतंही आश्वासन दिलं नसून आज निर्णय न झाल्यास मार्डचे डॉक्टर उद्यापासून संप करणार आहेत.
तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिवशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानामध्ये महामोर्चाचं आयोजन केलंय. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, वेतन श्रेणी सुधारावी या प्रमुख मागण्या त्या करतायत. थर्टी फर्स्टसाठी मध्य रेल्वेच्या चार स्पेशल लोकल धावणार आहेत. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी दक्षिण मुंबईमध्ये येणाऱ्या पर्यटकांना त्याचा फायदा होणार आहे. एकतीस डिसेंबरला या चार स्पेशल ट्रेन चालवल्या जातील. मध्य रेल्वेच्या मेन लाईनवर दहा रेल्वे स्थानकांमध्ये I P based centralised announcement प्रणाली लागू केलेली आहे. या दहा स्थानकांमध्ये शहाड, टिटवाळा, आंबिवली, खड खडवली या स्थानकांचा समावेश आहे. आरबीआयला धमकीचा ईमेल आलाय. शक्तिकांत दास आणि निर्मला सीतारामन यांच्या राजीनाम्याची मागणी करत आरबीआय, एचडीएफसी बँक आणि आयसीआयसीआय बँकेमध्ये बॉम्ब ठेवण्याची धमकी या मेलद्वारे देण्यात आली आहे. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणारा ट्रान्स हार्बर लिंकचं लोकार्पण लांबणीवर पडण्याची चिन्ह आहेत. जानेवारीच्या शेवटापर्यंत या पारबंदर सेतूची एक मार्गिका खुली होणार होती, पण आता ते काम लांबणीवर पडलंय. मुंबई महानगरपालिकेनं मराठी पाट्यांसंदर्भात अंमलबजावणी केली आहे आणि या दरम्यान दोन हजारापेक्षा जास्त दुकानं आणि आस्थापना यांची अजूनही मराठी पाट्यांसंदर्भात अंमलबजावणी केली नाही असं समोर येत आहे. सारथी, बार्टी, महाज्योती या संस्थांच्या फेलोशिपसाठीच्या परीक्षेमध्ये गोंधळ झालाय. ही परीक्षा रद्द करण्यात आली. येत्या जानेवारी महिन्यामध्ये पुन्हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागातर्फे ही परीक्षा घेतली जाणार आहे. पुण्याच्या आळंदीतील इंद्रायणी नदीमध्ये नावेमधून प्रवास करत नदी प्रदूषण मुक्त करण्याची मागणी भाविकांनी केली. यावेळी भाविकांनी हरिनामाचा गजर केला आणि समाज प्रबोधन सुद्धा केलं. नेरूळ उरण रेल्वेचं काम पूर्ण झालंय. प्रवासी अजूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. मेट्रोसारखी उरण रेल्वे सुरू करण्याची प्रवाशांची मागणी आहे. नव्या वर्षामध्ये मेट्रोच्या फेऱ्या वाढणार आहेत. दर दहा मिनिटांनी स्टेशनवरून मेट्रो सुटेल. एक जानेवारीपासून ही नवी पद्धत लागू होणार आहे. एस टी महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी बसमध्ये ऑनलाईन तिकीट मशीन दिली आहे. मात्र नंदुरबारच्या सातपुडा डोंगरांमध्ये हे मशीन नेटवर्क नसल्यामुळे निष्क्रिय ठरतंय अशा तक्रारी येत आहेत. लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस गाड्यांच्या प्रवास वेळेमध्ये बचत व्हावी यासाठी मध्य रेल्वेनं मिशन रफ्तार हाती घेतलंय. त्यानुसार नवीन वर्षामध्ये गाड्यांचा वेग वाढवण्यासाठी रेल्वे रुळांच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. घर वेळेत न देण्यासह वेगवेगळ्या तक्रारींसाठी महारेरानं एक हजारापेक्षा जास्त प्रकरणांमध्ये बांधकाम व्यावसायिकांना सातशे छत्तीस कोटींचा दंड ठोठावलाय. यातील केवळ दोनशे चार प्रकरणांमध्ये एकशे सदतीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची वसुली होऊ शकली आहे. मुंबईतल्या घरांच्या बाबतीत म्हाडानं मोठा निर्णय घेतलाय. ताबा दिल्यानंतर पाच वर्षांसाठी बिल्डरकडेच दायित्व असं महारेरानं स्पष्ट केलंय. बिल्डरची जबाबदारी निश्चित करण्यासाठी हा नवा नियम लागू करण्यात आलाय.